या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा या ठिकाणच्या एका फटाक्याच्या कारखान्याचा स्फोट झालेला आहे. वीज पडून हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. तेरखेडा परिसरातील फटाक्याच्या कारखान्याचा स्फोट झालेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. त्या कारखान्यामध्ये एकही कामगार कामावर नसल्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ टळलेला आहे. तेरखेडा गावातील घटना. तेरखेडा गावातील एका कारखान्याचा स्फोट झालेला आहे. वीज पडून स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. 12 मे 2024 रोजीची घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात आमचं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 25 लाख आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, पाहायची असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा या ठिकाणी फटाक्याच्या कारखान्याचा स्फोट झालेला आहे. या स्फोटामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. सुदैवाने यामध्ये कामगार नसल्याने हा मोठा अनर्थ टळलेला आहे.